तर आता बातमी आहे नागपूरमधून. नागपूरच्या कवडी चौकामध्ये काल रात्री भर रस्त्यात एका व्यावसायिकावर अज्ञात दरोडेखोरांनी गोळीबार करून पन्नास लाख रुपये लुटल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दुचाकीवरून आलेल्या दोघा अज्ञात दरोडेखोरांनी राजू रूपचंद दिपानी यांना या व्यावसायिकावर लक्ष्य करत तीन गोळ्या झाल्या आणि तब्बल पन्नास लाखाची रोकड लुटून घटनास्थळावरून फरार झाले. ही घटना घडली आहे बुधवारी रात्री साडे अकराच्या सुमारास. व्यावसायिक राजू दिपानी हे आपल्या मोपेडवरून घरी जात असताना S B I A T M जवळ ही धक्कादायक घटना घडली आहे. प्रथम चेहऱ्यावर रसायन फवारलं आणि नंतर तुफान गोळीबार. गोळ्या लागून राजू दिपानी जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या मानकापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार हल्लेखोरांकडे देशी बनावटी पिस्तूल होतं. या घटनेमुळे संपूर्ण कवडी चौक परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांनी शक्यतो टीपच्या आधारे गुन्हा घडल्याचा संशय व्यक्त केला आहे. राजू दिपानी त्यांच्यासोबत काम करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेतला जात आहे. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल, जॉईंट सीपी नवीचंद्र रेड्डी आणि डीसीपी निकेतन कदम यांनी घटनास्थळी भेट देऊन क्राईम ब्रँचचे सर्व युनिट सध्या तपासात गुंतले आहेत. दहशत पसरवणारे हल्लेखोर अद्याप फरार आहेत. मात्र या घटनेने नागपूर हादरलं आहे.